अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. किचन ओट्यावरील ही एक वस्तू आपल्यासाठी खूप अशी हानिकारक आहे. वास्तुशास्त्रानुसार जर ही वस्तू आपल्या या दिशेला, आग्नेय दिशेला किचन वट्यावर असेल तर आपल्या घरातील वातावरण हे वादळाप्रमाणे होतं. आपल्या घरातील वातावरण हे आपल्या घरातील एकोपा कुठेतरी नष्ट झालेला असेल आणि आपल्या घरात सतत कटकटी भांडणे हे होत असतील. आपल्या घरामध्ये कितीही जरी एकमेकावर प्रेम असेल आणि असतं तरीही काही कारणावास्तव आपल्या घरामध्ये या एका वस्तूमुळे भांडणे होत असतात. बघा, जर किचन वट्याच्या जवळ, गॅसच्या जवळ आपण जर ही वस्तू ठेवली, म्हणजे मिठाचा डबा ठेवला, साखरेचा डबा ठेवला, पिठाचा डबा ठेवला, तर ह्या सगळ्या वस्तू पांढऱ्या आहेत आणि ज्या पांढऱ्या वस्तू आहेत त्या शुक्र ग्रहाच्या खूप जवळच्या मानल्या जातात. आणि या शुक्र ग्रहाच्या जर वस्तू आग्नेय दिशेला ठेवल्या तर खरंच त्याचा प्रभाव आपल्या घरावर खूप चांगला पडला जातो. आणि ह्या वस्तू आपण ठेवायलाच पाहिजे कुठं? आपल्या किचन ओट्यावर, गॅसच्या जवळ. पण जर आपण किचन ओट्याजवळ ही एक वस्तू ठेवली तर आपल्या घरातील एवढे भांडणं वाढतील की कोर्ट कचेरीपर्यंत सुद्धा भांडणे जातील. आपल्याला समजणार नाही पण की आपण या वादळामध्ये कधी उडून गेलो, या वादळामध्ये कधी आपण वाहत गेलो, त्या वादळाप्रमाणे आपल्याला माहीत पण पडणार नाही. कारण त्या वस्तूचे एवढे परिणाम असतात की सर्वांची बुद्धी, सर्वांचा कल हा भांडणाकडे, वादविवादाकडे खूप असा ओढलेला असतो, ताणलेला असतो. प्रत्येकजण आपलं म्हणणंच खरं म्हणण्याच्या पाठीमागं लागतं आणि त्यामुळे घरात वाद होत असतात आणि हे वाद आपल्या घरातील एकता नष्ट करतात. मग ज्या वेळेला आपल्या घरात वाद होत असतात त्यावेळेला लक्ष्मी माता कशी बरं आपल्या घरात राहील? कारण ज्या घरात शांतता आहे, ज्या घरामधील वातावरण खूप असं शांत आहे, सगळे माणसं एकमेकावर प्रेम करतात, त्या घरामध्ये एखादी पूजा, आराधना, सेवा जरी लक्ष्मी मातेची नाही केली तरी त्या घरामध्ये लक्ष्मी माता ह्या प्रसन्नतेने राहत असतात. म्हणून तर बघा, आपले पहिलेचे लोक काय म्हणायचे की घरात शांतता ठेवा, कटकटी करू नका आणि घरामध्ये किरकिर करू नका, कारण लक्ष्मी मातेला हे आवडत नसतं. लक्ष्मी यामुळे घरात टिकत नाही. तर ह्या एका वस्तूमुळे आपल्या घरावर असे बरेच परिणाम झालेले असतात. तर ही वस्तू कोणती आहे? तर ती वस्तू म्हणजे आपल्या गॅसच्या जवळ आपल्याला कुठल्याही प्रकारे पाणी ठेवायचं नाही, म्हणजे पाण्याचं भांडं ठेवायचं नाही किंवा पाणी आपण कधी तांब्या भरून ठेवत असेल तर तो खूप वेळ राहत असेल तर ते ठेवायचं नाही. आणि त्याचबरोबर आपलं जर आग्नेय दिशेला गॅसच्या खूप खेटून असा एखादा पाण्याचा नळ असेल तर तो सुद्धा आपल्यासाठी हानिकारक असतो. आणि नळ आता आपण बदलू शकत नाही, नळ फिटिंग झालेली आहे तर त्यावर आपण उपचार करू शकतो. पण आपण जर पाण्याचं भांडं, पाण्याची टाकी जे आपलं वापरायचं पाणी ठेवत असेल तर ते नक्कीच आपण बदलू शकतो, त्याची दिशा आपण बदलू शकतो. तर ज्या वेळेला तुम्ही जर गॅसच्या जवळ पाण्याचं भांडं ठेवत असाल, आता आपण असं म्हणसाल तुम्ही की आम्ही स्वयंपाक करताना पाणी घेतो, तर तेवढ्या वेळेपर्यंत आपण पाणी घेऊ शकता ना, कारण स्वयंपाक करताना आपल्याला गॅसवर जवळ पाणी घेणं गरजेचंच आहे. पण ज्या वेळेला आपला स्वयंपाक होईल त्यावेळेला पाण्याचं भांडं जे असेल ते बाजूला उचलून ठेवायचं आहे. कारण हे एवढं का एवढं आपल्याला त्याच्यामुळे वादविवाद, कटकटी, भांडणे होतात बघा. कारण अग्नी हे अग्नितत्व आहे आणि पाणी हे जलतत्व आहे. जलतत्व आणि अग्नितत्व ज्या वेळेला एकत्र येतात त्यावेळेला त्याच्या वास्तूवर, कुठल्याही वास्तूवर त्याचे परिणाम खूप असे हानिकारक असतात आणि ह्या हानिकारक परिणाम आपल्या मानवाच्या जीवनशैलीवर त्याचा परिणाम पडत असतो. आता आपण सर्व घरामध्ये राहत असतो आणि सर्व आपले घरातील कुटुंब, आपले जेवढे मेंबर आहेत ते कितीही एकमेकाशी प्रेमाने राहत असतील तरीही अग्नी आणि पाणी जिथे एकत्र येतात तिथे काय होत असतं, तिथे भांडणच होत असतात. तिथे कुठलीच गोष्ट ही एकमेकाशी चांगली जुळली जात नाही, तिथे प्रत्येक गोष्ट ही इकोपाला गेलेली असते. ते मग ज्या वेळेला भांडणे कटकटी होतात त्यावेळेला लक्ष्मी माता सुद्धा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. मग आपण कितीही पूजा केली, सेवा केली लक्ष्मी मातेची, लक्ष्मी माते आपल्या घरात प्रसन्न राहण्यासाठी, आपल्या घरात त्यांचं वास्तव्य राहण्यासाठी आपण कितीही जरी सेवा केल्या आणि आपल्या घरात जर ही वस्तू या आग्नेय दिशेला असेल, पाण्याचं भांडं, आणि आपल्या घराचं कटकटी टेन्शन येत असतील, वादविवाद होत असेल तर बरं लक्ष्मी मातेला आपल्या घरात राहायला आवडेल का? मग हा तर विचार आपल्याला करायचाच आहे. मग लक्ष्मी माता म्हणजे आपल्या घरातली बरकत, धन, धान्य, आपल्या घरातील पैसा. मग ज्या वेळेला आपल्या घरामध्ये पैसाच आपल्या घरामध्ये राहणार नाही, म्हणजे पैसा राहणार नाही, पैसा कमी पडेल, आणखीनच आपल्या घरातली चिडचिड वाढत असते, आपले कुठलेही काम हे अडथळत असतात, कुठलेही काम हे आपले मार्गी लागत नसतात. एवढा प्रश्न फक्त एका वस्तूमुळे आपल्या घरावर होत असतो, एवढे परिणाम आपल्या घरावर होतात, एवढे प्रश्न आपल्या घरामध्ये निर्माण होतात. जी एक वस्तू म्हणजे आपल्या घरातील पाण्याचं भांडं, आपल्या घरातील ते जल आहे ते आपल्याला किचन वट्यावर आग्नेय दिशेला अजिबातच ठेवायचं नाही. आत्तापर्यंत जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही आत्ताच ते काढून बाजूला ठेवा. जर आग्नेय दिशेला नळ असेल तर काय करायचं बघा, शक्य असेल तर काढा, जर तुमच्याच्यानं शक्य नसेल तर त्या दिशेला तुम्हाला लाल कलर द्यावा लागेल. थोडासा लाल कलरचा पट्टा करा, लाल कलर ठेवा, कारण हा लाल कलरमुळे 50% तरी म्हणजे आपल्यावर 50% तरी जे जलतत्व आणि अग्नितत्वाचे परिणाम आपले कमी झालेले दिसतील. जर शक्यच नसेल, शक्य असेल तर त्या दिशेचा नळ खरंच आवर्जून तुम्ही बंद करा, कारण हा एक नळ तुम्हाला आता वाटेल की आम्हाला खर्च लागेल, पण या एका नळामुळं, या आपल्या चुकीमुळं वास्तूतल्या आपल्या सर्व आपल्या कुटुंबावर, आपल्या वास्तूवर त्याचे खूप मोठे परिणाम होतात. कारण बघा, आपलं घर ज्या वेळेला शांतता राहते, ज्या वेळेला घरामध्ये समाधान राहतं, ज्या वेळेला सुख राहतं, ते फक्त पैशाने मिळत नाही, तर आपण एकमेकाच्या वागण्यामधून मिळत असतं, एकमेकाच्या प्रेमाने मिळत असतं. त्यामुळे ही चूक आपल्याला करायची नाही आहे. आपल्या घरामधली ही एक वस्तू आपल्याला बाजूला ठेवायची आहे. आता बरेच जण या गोष्टी मानत नाहीत, पण तुम्ही लक्ष ठेवा, ज्या घरामध्ये त्या दिशेला जर पाणी असेल, पाण्याचं कुठलंही असेल किंवा त्या दिशेला जर तुम्ही वर पाण्याची जरी टाकी असेल तरीही त्याचे परिणाम होतात बरं का. त्यामुळे तिथली पाण्याची टाकी आपल्याला कधीही नैऋत्य दिशा थोडी 10 फूट नैऋत्य दिशा ठेवून समोर आपल्याला पाण्याची टाकी ठेवायची असते आपल्या छत्यावर, कारण नैऋत्य दिशेमधील पाणीसुद्धा हानिकारक आहे आणि आग्नेय दिशेमधील पाणीसुद्धा आपल्याला ठेवणं हानिकारक आहे. कारण नैऋत्य दिशेत जड वस्तू ठेवावी पण पाणी ठेवू नये आणि त्या घरामध्ये नैऋत्य दिशेला म्हणजे खड्डा असू नये, जमिनीमध्ये विहीर कुठल्याही प्रकारचा टॉयलेटचा वगैरे खड्डा नाही असायला पाहिजे, कारण नैऋत्य दिशेला उंचवटा पाहिजे, खड्डा नसायला पाहिजे. त्यामुळे ही एक काळजी आपल्याला आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये आपल्याला घ्यायची आहे, कारण वास्तूचे परिणाम आपल्या सर्व जीवनशैलीवर पडत असतात आणि मग आपण कितीही प्रयत्न करून यश हे आपल्या हाताला लागत नसतं. म्हणून काही या वास्तूतल्या आपल्या ज्या चुका असतात, आपल्या वास्तूतले जे दोष असतात ते आपल्याला कमी करायचे असतात. आणि जो आग्नेय दिशेतला पाण्याचा दोष आहे तो खूप असा प्रभावशाली आहे, कारण बाकीचे दोष तरी तुम्हाला काहीतरी हानी पोहोचतील, पण आग्नेय दिशेत जर तुमच्या कुठल्याही प्रकारे पाणी असेल, जलतत्व असेल तर त्याचा परिणाम आपल्या घरात कटकटी, भांडणे आणि वादविवाद होण्यामध्ये होत असतो. म्हणून ही गोष्ट आपल्याला टाळायचीच आहे, आवर्जून तुम्ही टाळा, कारण ह्या एका छोट्याशा गोष्टीमुळे जर आपलं जीवनच विस्कळीत होत असेल तर ही गोष्ट आपण खरंच त्या गोष्टीला आपण टाळू शकतो. तर असेच काही माहितीपर व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघा आणि पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपर व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.